वाटेगावचा बादल लाखाचा मानकरी ठरलाय. कराड तालुक्यामधील सुर्लीमध्ये बैलगाडी शर्यतीचा थरार पाहायला मिळाला. भारतीय जनता पक्ष किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्याकडून आयोजित केलेल्या कराड तालुक्यातील सुर्ली येथील बैलगाडा शर्यतीला राज्यभरातील बैलगाड्यांचा थरार पाहायला मिळाला. चुरशीने झालेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये वाटेगावचा बादल एक लाखाच्या बक्षिसाचा मानकरी ठरलाय. वाटेगावचा बादल हा लाखांचा मानकरी ठरलेला आहे. या बैलगाडा शर्यतीमध्ये तो विजयी झालेला आहे. कराड तालुक्यामधील सुर्लीमध्ये बैलगाडी शर्यतीचा थरार रंगला होता आणि यामध्ये बादल लाखाचा मानकरी ठरला. कराडमध्ये ही स्पर्धा रंगली होती. सुर्लीमध्ये, कराडमधल्या सुर्लीमध्ये ही बैलगाडी शर्यत रंगली होती आणि यामध्ये वाटेगावचा बादल लाखाचा मानकरी ठरलाय. कराड तालुक्यातील सुर्लीमध्ये बैलगाडी शर्यतीचा थरार पाहायला मिळाला.